दुचाकी स्लिप होऊन युवक गंभीर जखमी, नंदुरबारला हलवण्यात आलं. खांडबारा नवापूर तालुक्यातील श्रावणी ते वळदा मार्गावर आज सायंकाळी घडलेल्या अपघातात खांडबारा येथील एक युवक गंभीर जखमी झाला. मिळालेल्या माहितीनुसार लेखराज कर्मा सोनवणे, वय सत्तावीस, राहणार आनंदनगर खांडबारा हे एम एच एकोणचाळीस एस शून्य पाचशे सदतीस क्रमांकाच्या दुचाकीवरून खांडबाराकडे येत असताना अचानक दुचाकी घसरली. या अपघातात दुचाकी अंदाजे तीन ते चार फूट ओढली गेली, ज्यामुळे सोनवणे यांच्या डोक्याला व डोळ्याला गंभीर दुखापत झाली. घटनास्थळी उपस्थित प्रवासी व स्थानिक नागरिकांनी तात्काळ मदत करत जखमींना खासगी वाहनातून खांडबारा ग्रामीण रुग्णालयात दाखल केलं. तिथं प्राथमिक उपचार केल्यानंतर पुढील उपचारासाठी त्यांना नंदुरबार येथील जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आलं. अपघाताबाबत पुढील तपास स्थानिक पोलीस करतात. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी वसंत वाणी, नवापूर, खांडबारा.